राम राम ओ मंडळी, आज आपल्याकडं अकोला जिल्ह्यामधून अकोट या गावातून स्टोरी आली आहे. स्टोरी पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव रोहित मकोडे असं आहे आणि ही जी स्टोरी आहे ही पूर्णपणे सत्य स्टोरी आहे आणि या स्टोरीची नोंद आजही पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेली आहे. म्हणजे या स्टोरीमध्ये जे काही घडलं आहे त्याची नोंद आजही पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि ही जी पूर्ण स्टोरी आहे ही 1999मध्ये घडलेली स्टोरी आहे. आता स्टोरी फार भयानक आहे. स्टोरी सुरू करायच्या अगोदर एक माझं छोटंसं निवेदन आहे. मंडळी, जसं तुम्ही मला या चॅनलवर रिस्पॉन्स देता, मला या चॅनलवर तुम्ही मला प्रेम देता, मी त्याचा खूप जास्त आभारी आहे आणि तुमचे हे उपकार मी माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये कसेच विसरणार नाही. तुम्ही म्हणजे माझं एक देव असल्यासारखे आहात. तुम्ही आहात तर मी आहे आणि तुम्ही आहात तर माझं काम आहे. मी तुमच्यासाठी काहीतरी एक नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्याच्यामधून आपल्याला काही शिकायला भेटलं पाहिजे. एक असं नॉलेज की काही माणसं थकतात, दमतात, काय करायचं असतं पण हिंमत लागत नाही. त्यासाठी मी माझं एक दुसरं चॅनल ओपन केलं आहे, ज्याच्यावर मी काही अशा स्टोऱ्या अपलोड करतो आहे ज्या की पूर्णपणे रिअल आहेत. आणि त्या स्टोऱ्या अशा अशा माणसांच्या, अशा अशा लोकांच्या किंवा असल्या स्टोऱ्या आहेत की त्यांच्याकडं बघून आपण काहीतरी शिकू शकतो. एका नव्या पद्धतीमध्ये तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. जर तुम्हाला त्या स्टोऱ्या ऐकायला आवडत असतील तर प्लीज माझ्या दुसऱ्या चॅनललासुद्धा भेट द्या आणि जर त्याच्यावर टाकलेल्या स्टोऱ्या तुम्हाला आवडल्या तर प्लीज या चॅनलवर जसं प्रेम देताय ना तसंच प्रेम त्यासुद्धा चॅनलवर मला देण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचं प्रेम हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता त्या चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो किंवा या व्हिडिओच्या टायटलच्या शेवटला सुद्धा त्या चॅनलला मी टॅग करतो. आता माझं बोलणं जरासं इथंच थांबवतो आणि मी माझ्या स्टोरीला सुरुवात करतो. तर गोष्ट आहे 1999 या वर्षाची. अकोटमध्ये एक धम्मा नावाचा माणूस होता आणि तो माणूस त्या गावामधला खूप प्रसिद्ध माणूस होता. आता त्या माणसापाशी ना लोकं म्हणायचे की काहीतरी अलौकिक शक्ती आहे, जो की जे लग्नाच्या अगोदर मेलेले काही आत्मे म्हणजे मेलेले काही माणसं असतात ज्यांना आपण मुंजा असं म्हणतो, तो माणूस त्या मुंजांना आपल्या जवळ बोलवायचा, आपल्या ताकदीनं आपल्या शरीरामध्ये समावून घ्यायचा. आणि तो माणूस असा होता की त्याच्याकडं कोणतंही काम आलं की तो रात्रीच्या वेळेस काम करायचा आणि त्यावेळेस तो माणूस त्या मुंजांना बोलवायचा, ज्या मुंजांना आपल्याजवळ घेतलेलं होतं त्यांना, आणि त्यांना ते काम करायला लावायचा. एका रात्री म्हणजे कितीही मोठं काम असू द्या, म्हणजे एका रात्रीमध्ये कितीही मोठं काम असू द्या, तो एका रात्रीत फायनल करायचा. अशा प्रकारचा तो माणूस होता.
आता ही असले प्रकार आणि असल्या घटना जास्त करून माझ्यासमोर तर काही जास्त घडल्या नाहीत, पण कसं आहे त्या गावामध्ये हे सगळं घडलेलं आहे आणि शेवटला जे काय होतं ना त्याची नोंद पण पोलीस स्टेशनमध्ये आहे. आणि या माणसासोबत जो काय प्रकार होतो ना तो एवढा भयानक होतो की खूप खूप खतरनाक पद्धतीनं. ते म्हणतात ना की जर कोण्या गोष्टीचा अतिरेक आपण केला तर ती गोष्ट आपल्यावर हुरपाटून येते, आपल्याला महागात पाडते. तसंच या धम्मा नावाच्या माणसासोबत होतं. आता जो हा धम्मा माणूस होता याचा बिझनेसच ते होता. दिवसभर आराम करायचा, सण झोपायचं, खायचं प्यायचं आणि आपलं जीवन जगायचं. गावामधला एखादा लग्नाच्या अगोदर माणूस मेला की त्याला स्मशानभूमीमध्ये नेत, त्याची पूजा करत, त्याचा अंतिम संस्कार करत आणि नंतर ते सगळेजण घरी यायचे. आणि ज्या दिवशी त्या माणसाला त्या स्मशानभूमीमध्ये नेऊन पुरलं त्या दिवशी म्हणजे त्या रात्री हा धम्मा नावाचा माणूस तिथं जायचा आणि ज्या जागेवर पुरलेलं असायचं त्याला त्याच्या वर बसायचा आणि थोडी तंत्रमंत्र विद्याने तो त्या माणसाची आत्मा, ज्याला आपण मुंज असं म्हणतो, तो त्याच्या ताब्यात घ्यायचा. असं करून करून त्याने खूप असे मुंजे जमा केलेले होते आणि त्याच्याकडे एक काम जायचं. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माणूस ज्याचं शेत खूप मोठं आहे, काम खूप मोठं आहे, त्याला दुसरं कोणी भेटत नाही, तर तो त्या धम्माकडे जायचा आणि त्याला म्हणायचा की बाबा आमच्या शेती असं असं काम आहे, तर तू काम करतो का? तर तो म्हणायचा हां ठीक आहे, मी करून जाईल. आणि तो काम बेसिक बेसिक करायचा, जसं की शेतामधले दगडं उचलून फेकणं किंवा कचरा जमा करणं किंवा झाडं कापणं किंवा कोणते खांबं रवणं किंवा काही वेगळं वेगळं करणं, तो असा काम करायचा. आणि त्याच्या कामाचा ना एक पद्धत होती, म्हणजे कामाची पद्धत होती. त्याच्या पद्धत अशी की तो नेहमी रात्रीला काम करायचा, रात्री 12 ते 3 वाजेपर्यंत या 2-3 घंट्यामध्ये. आणि तो काम असं करायचा की 2-3 दिवसाचं पुरल असं काम तो या 2-3 घंट्यामध्ये करायचा रात्रीला. आणि हा चमत्कार ना पूर्ण गावामध्ये सगळ्यांना माहिती होता. तर सगळे गावकरी ना असे त्याला भ्यायचे किंवा त्याच्यापासून थोडं दूर राहण्याचा प्रयत्न करायचे. आणि जे त्याला भ्यायचे नाही ते म्हणायचे की यार याच्यामध्ये काहीतरी चमत्कारिक गोष्ट आहे आणि हा आपले कामं करून देतोय तर चांगलीच गोष्ट आहे. आणि गावातल्या लोकांना हेही माहिती होतं की हा माणूस मुंजांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवतो. तर होत असं होतं की त्याला लोक काम द्यायचे आणि तो ज्यांनी त्याला काम दिलंय त्यांच्याकडे 3 वस्तू मागायचा. पहिली गोष्ट म्हणजे दही, 3 किलो दही, त्याच्यानंतर गहू 3 किलो गहू आणि त्याच्यानंतर 3 किलो तांदूळ. असं 3-3 किलो असं अलग अलग मागायचा, तांदूळ, दही आणि गहू. आणि ज्यांनी काम सांगितलं त्यांच्या शेतामध्ये जायचं, याचं पीठ करून तांदूळ शिजवायचा, गहू दळायचा, त्यांचे उंडा चुरायचा आणि जे दही आहे ते एका डब्यामध्ये ठेवायचा. तिथं गेल्याच्या नंतर तो छोट्या छोट्या बाहुल्या बनवायचा आणि त्या बाहुल्याच्या माध्यमातून तो मुंजांना बोलवायचा रात्रीच्या वेळेस. आणि जे काम त्याला शेतकऱ्याने सांगितलेलं असतं तो काम त्या मुंजांच्या हातून करायला लावायचा.
मग एक दिवस असा येतो की धम्माकडं एक काम येतं झाडं कापण्याचं आणि ते काम फार मोठं असतं. धम्माला तो माणूस म्हणतो की बाबा तू जर मला हे काम करून दिलं तर तुला मी पैसा खूप जास्त देईल. धम्मा म्हणला की हां, काय प्रॉब्लेम नाही, मी काम करून देईल. कारण की धम्माला माहिती होतं आपण मुंजांना बोलवायचं आणि बोलवल्याच्या नंतर यांचं जे काम आहे पूर्ण करून द्यायचं आणि आपण फ्री, आपल्याला काय फक्त बोलवायचं, त्यांना खाऊ घालायचं आणि निघले घराला आपण. आता धम्माने रोजच्या प्रमाणे आज ते काम घेतलं, शेतामध्ये गेला, त्या माणसाजवळून 3 किलो गहू घेतले, 3 किलो तांदूळ घेतले आणि 3 किलो दही घेतलं. गहू दळून आणले, तांदूळ शिजवले आणि तो शेती गेला. शेती मध्यरात्री गेल्याच्या नंतर तो एका शेतामध्ये, ज्या शेतामध्ये त्याला काम करायचं होतं, एकदम सेंटरला बसला. पूजा वगैरे केली त्यानं, त्या गव्हाचं जे पीठ आणलेलं होतं त्याचा उंडा चोरला, त्याच्या छोट्या छोट्या बाहुल्या केल्या आणि बाहुल्या केल्याच्या नंतर त्या एका लाईनमध्ये ठेवल्या. 7-8 बाहुल्या केल्या त्याने आणि त्याची पूजा करायला लागला, मंत्र वाचायला लागला. आता जे तिथलं वातावरण आहे ते एकदम असं बदलायला लागलं, कारण की यावेळेस धम्मा 1 किंवा 2 मुंजाला बोलवत नव्हता, तो 7 ते 8 मुंजांना बोलावत होता की बाबा काम खूप मोठं आहे आणि एवढं काम पटकन करायचं. आणि त्यांनी त्या 7 ते 8 मुंजांसोबत काम करण्यासाठी कुऱ्हाडीसुद्धा आणून ठेवलेल्या होत्या. तर धम्मा पूजापाठ करायला लागला. वातावरण अचानक बदललं, आकाशामध्ये विजा कडकडायला लागल्या, वारं सुटायला लागलं. धम्माला पण थोडी भीती वाटायला लागली, पण धम्माला माहिती होतं की आपण एवढं सगळं जे करतोय आणि एवढं सगळं करायच्या पाठीमागे जे आपण त्यांना बोलवते तर एवढं सगळं तर तो होणारच. मग काही वेळाच्या नंतर मुंजे आले. मुंजे आल्याच्या नंतर प्रत्येकाजवळ कुऱ्हाड दिली आणि धम्माने त्यांना काम सांगितलं की जितके पण झाडं दिसतात ते सगळे झाडं तोडायचे. आता 7 ते 8 मुंजे होते. धम्माने त्यांना काम सांगितलं, काम सुरू झालं. काम झाल्याच्या नंतर जे मुंजे असतात ते धम्मापाशी येतात आणि प्रत्येक वेळेस ज्या वेळेस काम होतं त्यावेळेस धम्मा एक काम करायचा की जे दही आणि तांदूळ आहेत हे कालवायचा आणि त्या मुंजांना खायला द्यायचा. मुंजे ते दही तांदूळ खायचे आणि त्यांचे ते निघून जायचे, असं रेग्युलर व्हायचं. मग त्यावेळेस 7 ते 8 मुंजे होते आणि त्या 8 मुंजांनी जेव्हा ते काम केलं, पूर्ण झाडं कापले, त्यावेळेस ते धम्मापाशी आले आणि म्हणले की बाबा पूर्ण काम झालं, आता आम्हाला खायला दे. धम्माने सगळ्यांना खायला दिलं, पण ते जेवण पुरलं नाही. एक मुंजा राहिला ज्याला खायला भेटलं नाही. सगळे मुंजे वापस गेले, पण तो एक मुंजा तिथंच होता. आणि ज्या वेळेस एक मुंजा जेवण करून वापस जायचा त्यावेळेस धम्माची जी ती बाहुली होती आपली पिठाची बनवलेली उंड्याची, ती बाहुली तो पाण्यामध्ये विरघळून टाकायचा, म्हणजे मोडून टाकायचा. पण एक बाहुली राहिली जिला खायला भेटलं नाही, म्हणजे एक मुंजा राहिला ज्याला खायला भेटलं नाही, ती बाहुली तिथंच होती. आता तो मुंजा धम्माला म्हणायला लागला की मला खायला दे, मला खायला दे, मला खायला दे. आता धम्माजवळ काहीच नव्हतं खायला त्याला देण्यासाठी. धम्मा त्याला म्हणला की माझ्याजवळचं सगळं संपलं आहे, मी तुला उद्या देईन, तू आज जा. तो म्हणला की नाही, मला खायला दे. मुंजा असा म्हणत होता की नाही, मला खायला दे. धम्मा म्हणत होता की अरे बाबा माझ्यापाशी नाही आहे, बघ माझ्यापाशी सगळं संपलं आहे, तू जा. तो मुंजा म्हणत होता मला काय करायचं आहे, मला खायला दे, नाही त्याचे परिणाम फार वाईट होतील. मग धम्माला घाम सुटायला लागला, कारण की ही शक्ती फार मोठी होती आणि या शक्तीसोबत खेळणं फार महागात पडायचं. तर धम्मा जो आहे तो भिला आणि पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. तर तो जो मुंजा आहे त्याच्याजवळ जी कुऱ्हाड होती ती कुऱ्हाड त्या मुंजाने धम्माच्या छातीत जोरात फेकून मारली आणि धम्मा तिथंच कोसळून त्या जमिनीवर पडला. आता ही स्टोरी त्या पूर्ण गावामध्ये प्रचलित आहे, पण या स्टोरीमध्ये नेमकं मुंजानेच त्याला का मारलं आणि नेमकं मुंजानेच मारलं का हे सिद्ध त्या गावकऱ्यांना कसं वाटलं आणि कसं केलं त्यांनी हे आता मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस धम्माला मारलं आणि धम्मा त्या जमिनीवर पडला तर धम्मा घरी आला नव्हता. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना समजलं की धम्मा त्या शेतामध्ये मरून पडलेला आहे आणि त्याच्या छाताडामध्ये कुऱ्हाड खुपसलेली आहे. त्यावेळेस पूर्ण गावकरी त्या मृतदेहापाशी गेले. तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर छातीमध्ये खरंच एक कुऱ्हाड खुपसलेली होती आणि सगळ्यात आश्चर्यजनक गोष्ट अशी की त्या कुऱ्हाडीच्या साईडला धम्माच्या पोटावर एक उंड्यानं बनवलेली बाहुली होती, जी कुऱ्हाडीला लागूनच होती. पोलीस आले, पोलिसांनी पोस्टमॉर्टम केलं आणि पोलिसांनी असं सांगितलं की धम्माने स्वतः आत्महत्या केली आणि त्यांनी ती केस बंद केली आणि ती केस आजही पोलीस स्टेशनमध्ये नोंदवल्या गेलेली आहे. तर ह्या गोष्टी किती पट खऱ्या आहेत आणि किती पट खोट्या आहेत हे तर मला माहिती नाही. जर असं खरंच झालं असेल तर किती भयानक प्रकार आहे आणि अशा गोष्टी जर खरंच होत असतील तर आपण ज्या गोष्टींना नाही नाही म्हणतो त्या गोष्टी ॲक्च्युली असतात. म्हणजे किती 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 पट भयानक कारभार आहे हा. आणि इतकं सगळं करण्यासाठी माणसामध्ये हिंमतसुद्धा पाहिजे. तर ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे मला माहिती नाही, पण जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझं म्हणणं तर असं आहे की बाबा स्टोरी खरी असो किंवा खोटी असो आपण त्याला जास्त प्रोत्साहन देत नाही, पण एक मनोरंजनमधून आपण ऐकलं पाहिजे. आता बघा, मला ना फारसा काही या गोष्टींवर इतका भयानक पद्धतीचा विश्वास नाही आहे की हां कन्फर्म ह्या गोष्टी आहेतच. पण काही दिवसाच्या अगोदरची गोष्ट आहे, माझा एक मावस भाऊ आहे ज्याचा ॲक्सिडेंट झाला. त्याला भेटायला जायच्या अगोदर मला असं वाटायचं की बाबा समोरच्या माणसाची काहीतरी चुकी आहे आणि समोरच्या माणसाने जेव्हा माझ्या भावाला ॲक्सिडेंट म्हणजे टक्कर मारली त्यावेळेस त्याच्यासोबत ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स झाल्या. पण जेव्हा मी त्याला बोललो, बोलल्याच्या नंतर असंच बोलता बोलता त्यानं एक गोष्ट मला सांगितली की हे जे ॲक्सिडेंट झाला आहे याच्यामध्ये थोडंसं एक विचित्र प्रकारसुद्धा होता जो की मला माहिती नव्हता. आणि जेव्हा तो मला सांगत होता त्यावेळेस मला थोडंसं असं वाटलं की यार कदाचित ह्या गोष्टी असू शकतात. आणि त्यावेळेस मला खरं सांगतो मी, त्यावेळेस मला 40% भरोसा आला की हां अशा गोष्टी असू शकतात. कसं स्टोऱ्या येतात, मी स्टोऱ्या सांगतो, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला प्रत्येक स्टोरी सांगता वेळेस असं म्हणतो की मनोरंजन म्हणून ऐका. एक आपण मूव्हीज बघतो किंवा एखादी काल्पनिक स्टोरी ऐकतो, तसं आपण मनोरंजन म्हणून तुम्ही या स्टोऱ्यांकडे फक्त बघा. पण मी असं सांगत नाही की तुम्ही जास्त विश्वासच करा म्हणून, पण त्यावेळेस मला ना 40% विश्वास पटला. आता त्याच्या मागचे मी काही कारणही सांगतो की मला विश्वास का पटला म्हणून. तो जो माझा मावस भाऊ आहे तो कसा अनपढ वगैरे काही नाही, मॉडर्न आहे, थोडा स्टायलिश आहे, थोडा चांगला पण आहे आणि तो बुद्धिमानसुद्धा आहे. तो प्रत्येक गोष्ट विचार करून करतो, प्रत्येक माणसाला तो विचार करून बोलतो आणि चांगल्या पद्धतीने तो राहतो. असं नाही की तो अंधश्रद्धाळू आहे म्हणून, नाही, अंधश्रद्धाळू तो नाही आहे. पण त्याचं बोलणं, त्याचं ते वागणं आणि त्याचं ते सांगण्याची टेक्निक आणि त्याच्यासोबत जे झालं आहे ते मला जेव्हा कळालं त्यावेळेस मला असं वाटलं की खरंच हे बरोबर आहे. आता तुम्ही विचार करा ना की समजा एक असा माणूस आहे जो की मॉडर्न आहे, या जमान्यामधला माणूस आहे तो, आणि तो अचानक जर अशा पद्धतीनं काय करायला लागला, अशा पद्धतीनं वागायला लागला आणि तो स्वतः माणूस म्हणतो की मला काय माहीतच नाही आहे, तर काय वाटणार आहे? बघा, ही जी घटना आहे ना, ही तामशाकडे जाता वेळेस एक छोटासा घाट लागतो, त्या घाटामध्ये घडलेली घटना आहे. तिथले लोक असे म्हणतात की त्या घाटामध्ये ज्या जागेवर माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला होता त्या जाग्यावर काहीतरी अशी गोष्ट आहे किंवा काहीतरी अशी शक्ती आहे की त्या जाग्यावर नेहमी ॲक्सिडेंट होतात आणि त्या जागेवर जितके पण लोकांचे ॲक्सिडेंट झाले त्यातलं एकही माणूस जिवंत वाचला नाही, मग ते कोणीही असो. पण याचं काय म्हणावं, देवाची कृपाच म्हणावं किंवा आयुष्य राहिलं असेल ते म्हणावं, पण ते हा पण आता ज्या परिस्थितीमध्ये हा आहे ना ती परिस्थिती फार बेकार आहे, इतकी की खूप भयानक. त्याचा जो हा पूर्ण हात आहे ना हा काम करत नाही, एकदम असा हडकुळ हात झालेला आहे, एकदम तो त्याच्यामध्ये जीवच राहिला नाही असा हात त्याचा झालेला आहे. त्याच्या दोन्ही पायाच्या नसा काढून त्याच्या या हातामध्ये टाकलेल्या आहेत, इथली नस काढूनसुद्धा इथं टाकलेली आहे सुद्धा, तरीसुद्धा त्याचा हात काम करत नाही. इतकं सगळं भयानक त्याच्यासोबत झालं आहे की त्याला गेल्याच्यानंतर असं बघावं असं वाटत नव्हतं, इतकं सगळं खतरनाक त्याच्यासोबत हा सगळा प्रसंग झाला आहे. तर तो सांगत होता की ज्या जागेवर माझा ॲक्सिडेंट झाला त्या जाग्यावर आजपर्यंत जितके पण ॲक्सिडेंट झाले त्यापैकी एकही माणूस जिवंत राहिला नाही आणि आजपर्यंत त्याच जागेवर सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट होतात. बघा, खूप काही असे रस्ते आहेत ज्या रस्त्यांवर एखादी पर्टिक्युलर जागा असते ज्या जागेवर नेहमी ॲक्सिडेंट होतात आणि तिथं लोकं मरतात. तिथे याचा ॲक्सिडेंट झाला आणि याच्या अगोदर याच्यासोबत एक घटना घडली, म्हणजे एक असं काही घडलं की याला माहीतच नाही की नेमकं काही झालं आणि काय नाही म्हणून. ज्यावेळेस याचा ॲक्सिडेंट व्हायचा त्याच्या अगोदर अर्ध्या घंट्यानं याच्या आईचा फोन याला आला आणि ह्याला म्हणलं की तू येतोयस ना घराकडं? तर हा म्हणलं की हां आई, मी येतोय, आता घराकडंच निघलो आहे. तर हा फोन ठेवतो आणि निघतो. निघल्याच्या नंतर याला काहीच आठवत नाही. डायरेक्ट त्याचा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर याला तेव्हा कळतं ज्यावेळेस याला हॉस्पिटलमध्ये लोकं नेऊ लागले त्यावेळेस की मला लोकं नेत आहेत कुठंतरी म्हणून. असंही नाही की त्याला हॉस्पिटलमध्ये नेतात असंही कळत नाही त्याला, किंवा त्याला कुठलाही त्रास होत नाही की मला काहीतरी लागलं आहे म्हणून. नॉर्मली लोकं उचलतात आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. आणि ॲक्सिडेंट कसा झाला माहिती आहे? 40 ते 50ची स्पीड होती, फक्त फक्त 40 ते 50ची स्पीड होती आणि ॲक्सिडेंट फक्त मोटरसायकल आणि मोटरसायकलचाच झाला होता. पण त्याच्यामध्ये याला इतका जास्त मार लागला जसं की एखाद्या फोर व्हीलरचा ॲक्सिडेंट एखाद्या मोटरसायकलसोबत होतो, एखादी फोर व्हीलर एखाद्या मोटरसायकलला कशी उडते तशा प्रकारचा ॲक्सिडेंट. आता याला हॉस्पिटलमध्ये नेऊ लागले त्यावेळेस याला फक्त समजलं की मला कुठेतरी लोकं नेत आहेत आणि तेव्हा तो बेहोश झाला. बेहोश झाल्याच्या नंतर जेव्हा त्याला असं होश आला ना त्यावेळेस याचं ऑपरेशन वगैरे झालेलं होतं, घरचे सगळे बसलेले होते आणि ते विचित्र प्रकारे याच्याकडे बघत होते. आता याला जे शुद्ध होती ती 1-2 दिवस नव्हती, 1-2 दिवसाच्या नंतर शुद्ध आली होती. तर तेव्हा तो उठला आणि उठल्याच्या नंतर आपल्या घरच्यांकडे बघतो तर घरचे याच्याकडे थोडं विचित्र प्रकारे बघत होते. ज्या रूममध्ये याला ठेवलं होतं त्या रूममध्ये जे आजूबाजूचे पेशंट होते ते सुद्धा याला विचित्र प्रकारे बघत होते. म्हणजे असं की एखादा माणूस असतो ना की त्याने काहीतरी केलेलं असतं आणि त्याच्याकडे आपण एका वेगळ्या नजरेनं बघतो, तशा प्रकारे याच्याकडे बघायला लागले. मग हा म्हणला की यार मला तुम्ही असं का बघतायत? याच्या आईला वडिलाला याने विचारलं की मला तुम्ही असं का बघतायत आणि असं विचित्र प्रकारे का करतायत आणि मला इतकं मार लागला कसा? तर त्याच्या वडिलांनी सगळं सांगितलं त्याला की बाबा तुला असं असं झालं, तू असा असा आला, तुला एवढा एवढा मार लागला. हा म्हणला की अरे माझी स्पीड फक्त 30, 40, 50ची होती, एवढ्या स्पीडमध्ये एवढं लागल तरी कसं? आता त्याचे आईवडील म्हणत होते की तुला कोण्या मोटरसायकलवाल्याने धडकवलं हे तुला माहिती आहे का? तो म्हणला नाही. बरं तू कसा पडला? तो म्हणतो मला माहितीच नाही, मला फक्त एवढं आठवतं आहे की तू ज्यावेळेस मला फोन केला होता, आईला म्हणला तो, तू ज्यावेळेस मला फोन केला होता आणि मी तुला म्हणलो होतो की मी घराकडे यायलो, मला फक्त तेवढंच आठवतं आहे. आता याच्यासोबत ना एक दुसरा एक मित्र होता, आता त्याला काही झालेलं नव्हतं. तो याला म्हणला की त्याच्यानंतर आपण कम्प्लिटली अर्धा घंटा तिथं थांबलो आणि अर्ध्या घंट्याच्या नंतर निघलो आपण. अर्धा घंटा आपण गप्पा मारत बसलो होतो, अर्धा घंटा तो बोलत बसला होता. पण हा म्हणला की नाही, तसं काहीच झालं नाही. फोन लावला, फोन ठेवला, डोळे बंद झाले, डोळे उघडे, मी हॉस्पिटलमध्ये. पण त्याचा मित्र म्हणतो की नाही, अर्धा घंटा आपण तिथं होतो आणि ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर एक नॉर्मल ॲक्सिडेंट होता आणि त्याच्यासोबतचा जो मित्र होता त्यालाही थोडासा मार लागला, त्याच्याही म्हणजे पाया वगैरेला लागला. आणि ज्यांना दुसरी जी मोटरसायकल होती जी याला धडकली होती त्याच्याही कमरेमध्ये थोडासा गॅप आला, पण त्यांना तेवढं लागलं नाही, पण सगळ्यात जास्त लागलं याला.
हा म्हणतो की मला माहीतच नाही ॲक्सिडेंट झाला कसा, कोण ठोकलं येऊन, काय केलं, याला काहीच माहीत नाही. याला हे पण माहिती नाही की कोणत्या मोटरसायकलवाल्याने येऊन याला मारलं म्हणजे ठोकलं. तो स्वतः मोटरसायकलवाला समोरचा आला आणि तो म्हणला की भाऊ सॉरी, माझ्यामुळे हे झालं आणि माझीच गलती होती, तू तर तुझ्या रस्त्याने जाऊ लागला, पण अचानक काय झालं मलाच कळालं नाही. हा म्हणला की यार मलाही कळालं नाही काय झालं ते. आता हे झाला तिथला प्रश्न. ज्यावेळेस हा हॉस्पिटलमध्ये याचे डोळे उघडले त्यावेळेस याच्या जवळचे आईवडील सांगत होते की अरे तू काही येडाबिडा झालता काय? हा म्हणतो काय झालं, तू कसा वागत होता? हा म्हणतो अगं मी कुठं काय वागत होतो, मी माझे डोळे आत्ता ओपन झाले तर मी बघतो तर मी हॉस्पिटलमध्ये आहे, मी कुठं काय वागत होतो? तर त्याचे आईवडील त्याला म्हणतात की तू विचित्र विचित्र भाषेमध्ये बोलत होता, कन्नडा, मलयाळम, उर्दू, ज्या भाषा नाही बोलायच्या त्या सगळ्या भाषा बोलत होता. जेव्हा तुला हॉस्पिटलमध्ये नेत होते त्यावेळेस तुला ॲम्ब्युलन्समध्ये टाकत होते त्यावेळेस तू ॲम्ब्युलन्सवाल्यांना विचित्र विचित्र प्रकारे बोलायचा, इतक्या घाणेरड्या घाणेरड्या शिव्या द्यायचा की बघायचं कामच नाही. तुझ्या हाताला लागले, तुझ्या मानेला लागले, तुझ्या पायाला लागले तरीसुद्धा त्याचा तुला एक नव्हतं पडत. तू तुझ्या हातपाय आपटत होता जोरजोरामध्ये, तुला त्रास होत नव्हता, तू फक्त शिव्या देत होता. जे तुझ्याजवळ आलं त्याला शिव्या देत होता, जे तुझ्याजवळ आलं त्या शिव्या देत होत्या. आणि तू आपली मराठी भाषा तर विसरलाच होता. तू मलयाळम, कन्नडा, तेलुगू, उर्दू ह्या अशा अलग अलग भाषा बोलायला लागला. आणि एका मलयाळम माणसासोबत तू बोललासुद्धा इतक्या स्पष्ट की आम्ही कन्फ्यूज. आणि तुझ्याजवळ जे पण जाईल, मी असो वडील असो, तू त्यांना शिव्या देऊ लागला, कलमा करू लागला, दूर व्हा म्हणू लागला. तू काहीच करत नव्हता, रात्री रात्रभर तू झोपत सुद्धा नव्हता. आजूबाजूला जे तुझ्या पेशंट पडले त्यांना विचार, आणि सगळेजण म्हणतात की हां तू असा वागत होता म्हणून, तू असं करत होता म्हणून. आणि याला काहीच आठवत नाही. याचे डोळे उघडले आईवडील समोर, पण याच्या अगोदर जे झालं याला काहीच माहिती नाही अजिबात. आणि ज्या वेळेस त्याचे आईवडील असं त्याला सांगत होते त्यावेळेस यानं मग एक प्रश्न केला की ठीक आहे, मग मी आता असं चांगला कसं आहे, आता मला का कळतंय? मग त्यावेळेस त्याचे आईवडील म्हणले की बाबा ज्या जागेवर तुझा ॲक्सिडेंट झाला होता, कुणीतरी सांगितलं की हे जर थांबवायचं असेल तर याच्या अंगावरून कोंबडं उतरवा आणि तिथं नेऊन सोडा, तेव्हा कुठंतरी याच्या अंगामधलं हे सगळं काही बाहेर निघून जाईल. आणि डॉक्टरसुद्धा कदरले होते. आता नॉर्मली म्हणतात ना डॉक्टरचा विश्वास नसतो, सायन्सचा विश्वास नसतो या सगळ्या गोष्टींवर, पण तिथले डॉक्टर कदरून त्यांच्या आईवडिलाला म्हणले होते की बाबा हे आता आमच्याच्यानं काय थांबत नाही आहे, तुम्ही तुमचा विलाज करा. त्यावेळेस याच्या आईवडिलांनी त्याच्यावरून कोंबडं फिरवलं आणि जिथं ॲक्सिडेंट झाला होता तिथं गेले आणि ते कोंबडं सोडलं. सोडल्याच्या नंतर कम्प्लेटली सोडल्या सोडल्या हा शुद्धीवर आला, चांगला वागायला लागला. आणि तिथून मग याचं ट्रीटमेंट चांगलं झालं आणि हा घरी आला. आता विचार करायची गोष्ट आहे, जो माणूस व्यवस्थितशीर इंग्लिश बोलू शकत नाही तो माणूस अलग अलग प्रकारच्या भाषा कशा बोलेल? जो माणूस आपलं गाव सोडून, आपलं राष्ट्र सोडून अलग देशामध्ये गेला नाही, बरं गेला राष्ट्रामध्ये गेला नाही किंवा अलग प्रांतामध्ये गेलाही असेल, त्यानं भाषा ऐकलीही असेल, पण एकदा दोनदा जाण्याने भाषा कुठं इतकी शिकत असते का माणूस?
तो कम्प्लिटली करेक्ट भाषा बोलायचा, मलयाळम, तेलुगू, तामिळ, उर्दू, इथपर्यंत की इंग्लिश पण फडफड फडफड बोलायचा तो. इतका भयानक पद्धतीनं तो तिथं वागू लागला आणि त्याच्या शरीराला पूर्ण जखमा झालेल्या, त्याला त्रास होत नव्हता. तो आपले हातपाय आपटायचा जोरजोऱ्यात, त्याला त्रास होत नव्हता. मग एवढं सगळं कसं नाही, आता सगळं ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर तो जेव्हा जाग्यावर आहे त्याला प्रत्येक जाग्यावर त्रास होतो. तो आता म्हणतो की माझा जो हात आहे, जो आता सध्या काम करत नाही, तो हात इतका दुखतो त्याचा, पेनकिलरच्या गोळ्या खाऊनसुद्धा त्याचा हात खूप जास्त दुखतो. गोळी खाल्ली की अर्धा ते एक तास आराम भेटतो, नंतर दुखतो, रात्र रात्रभर तो रडू रडू काढतो. पण त्यावेळेस त्याला काहीच जाणवत नव्हतं. मग हे काय आहे? ह्या गोष्टीवरून मला 40% विश्वास पडला की बाप रे बाप, ह्या असल्या काही गोष्टी असतात. पण ते असतं ना की योगायोग आल्याशिवाय किंवा आपल्या ग्रहमान एकत्र आल्याशिवाय ह्या अशा गोष्टी अनुभवल्या जात नाहीत. तसंच असं काहीतरी असावं. तर ज्याच्यासोबत ह्या गोष्टी घडल्या नाहीत त्यांचं चांगलं आहे, देव करो त्यांच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडू पण नाहीत. आणि ज्याच्यासोबत अशा काही गोष्टी घडल्या त्यांनी पटकन अशा गोष्टीमधून बाहेर पडावं. तर ह्या ज्या दोन्ही स्टोऱ्या मी तुम्हाला सांगितल्या हे एकदम सत्य स्टोऱ्या आहेत, सत्य स्टोऱ्या आहेत, खोटं म्हणू नका.